कॉन्ट्रॅक्ट पद्धत अंगणवाडी सेविकांना.
सर्जेराव निकम साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण हे पाहतोय की सनई छत्रपती शासन पक्ष यांच्या वतीने आझाद मैदानामध्ये आंदोलन चालू आहे. सर्जेराव निकम आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत. काय सांगाल सर, काय विषय आहे एकंदरीत आणि जे सगळे कामगार आहेत ते कुठून कुठून आलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही सनई छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून गेली 2 महिने आम्ही कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मागणी करत होतो. पहिला आम्ही 12 सप्टेंबरला पण आम्ही आंदोलन केलं होतं. त्यांनी फक्त आम्हाला सरकारने आश्वासन दिलं की आम्ही सगळ्या मागण्या पूर्ण करतो. आम्ही या सरकारकडे मागणी केली होती, पहिली महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद व्हावी. दुसरी मागणी होती अंगणवाडी सेविकांना सरकारी दर्जा द्यावा. तिसरी मागणी होती जे ICT शिक्षक संघटना त्यांना सरकारी दर्जा द्यावा आणि ST कामगारांना सरकारी द्यावा असे मिळतं. आणि चौथी मागणी होती की आपली शेवटची पोलिसच्या 12-15 मागण्या आहेत त्या हे करावं, मागण्या करावं. पण त्याचं पूर्ण सरकारने दुर्लक्ष केलं. म्हणजे आज सरकारला, ह्या निष्पक्ष सरकारला म्हणा, म्हणजे ह्या लोकांना कामगारांची काहीच पडली नाही. फक्त आपले पोटं भरण्यासाठी, आपलं स्वतःची घरं भरण्यासाठी लोकांना चालू आहे.
बरं, ह्या संदर्भात तुम्ही आधी पण आंदोलन केलं होता, कोणाशी चर्चा केली होती का, की हे पहिल्यांदाच आहे?
नाही, आपण पहिला चर्चा केली होती, कामगार मंत्री आहेत आकाश पडे यांनी चर्चा केली, त्यांनी निवेदन पण दिलं होतं, त्यांनी आम्हाला आश्वासन पण दिलं होतं की आम्ही याचा लवकर एक समिती स्थापन करू आणि तुमच्या मागण्या पूर्ण करू, परंतु त्यांना पूर्ण दुर्लक्ष केलं.
अच्छा, मग त्यांनी ह्याबद्दल काहीच म्हणजे ह्याबद्दल फक्त आश्वासन दिलं पण पुढे काही कारवाई केली नाही, अंमलबजावणी काहीच केली नाही. इथं महिला वर्गसुद्धा आहेत. काय सांगाल ताई, काय मागण्या आहेत आणि एकंदरीत कामगारांबद्दल सर म्हणाले, आपलं काय म्हणणं आहे?
आमचं तेवढंच म्हणणं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा किंवा त्यांना त्या, कारण की सेविका आणि मदतनीस या तळागाळापर्यंत पोचलेले आहेत आणि त्यांना त्यांचा सन्मान मिळावा. आणि बाकीचे गुजरात राज्य आहे, पांडिचेरी राज्य आहे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला, मग आपल्या महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांना का नको? तर त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती किंवा त्यांना संरक्षण विमा मिळावा, ही एवढीच माझी मागणी आहे.
अच्छा, त्यासाठी आपण इथे आंदोलनासाठी आलेला. काय सांगाल सर, आपण पण कोणत्या मागण्या मांडताय आणि कोणता विषय आहे, कोणता विषय घेऊन बोलणार?
मी विनोद गुजर. आम्ही 2015ची माझी नियुक्ती आहे ICT शिक्षक म्हणून आणि 2019ला आम्हाला निलंबित करण्यात आलं आणि आम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत होतो. पण आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्ही बाबा नंतर परमनंट व्हाल किंवा तुम्हाला समय आम्ही म्हणजे सरकारमध्ये आम्ही समायोजन करून घेऊ, बट असं काय तशी काय लक्षणं
म्हणजे अजून पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये
ते आम्हाला निलंबितच केलं आहे त्यांनी.
असं काढलंय डायरेक्ट, पण तुम्हाला आश्वासन तर दिलं होतं ना?
हां, 8000 शाळा आहेत जिकडे ICT lab म्हणजे अशा धूळखात पडलेल्या आहेत, तर ICT lab पुन्हा एकदा चालू करावं. म्हणजे आता
म्हणजे संगणक, माहिती संगणक,
संगणक, हां, ICT म्हणजे माहिती संगणक सप्रेषण, असं इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन अँड टेक्नॉलॉजी.
तर 8,000 शाळा आहेत ज्या धुळकात पडलेल्या आहेत ICT लॅबमुळे, तिकडे आता शिक्षक नाही आहेत. जर त्या शिक्षकांना जर समायोजन केलं तर 8,000 शिक्षकांचा तिकडे ICT शिक्षकांचा तिकडे म्हणजे त्यांचा जे काय संसार आहे तो पुन्हा चालण्यास मदत होईल.
आणि जेव्हा तुम्हाला निलंबित केलं होतं त्यावेळेला काही तुम्हाला नोटीस पिरियड वगैरे दिलं होतं की काय?
हां, आम्हाला हे एक्सपिरियन्स लेटर दिलं होतं की तुम्हाला आता
पण नोटीस दिली होती का की ह्या ह्या कारणास्तव तुम्हाला कमी करण्यात येते?
नाही, नोटीस नाही, फक्त एक्सपिरियन्स लेटर दिलं होतं आम्हाला बस.
अच्छा, म्हणजे तुम्हाला काहीच कारण सांगितलं नव्हतं की तुम्हाला कामावरनं कमी केलं आणि डायरेक्ट तुम्हाला निलंबित केलं.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त डायरेक्ट आम्हाला निलंबित करण्यात आलं.
अच्छा, आता मुख्य मागणी काय आणि मागणी पूर्ण झाल्या नाहीत तर पुढची भूमिका काय असणार?
हो. नाही, आम्ही ऑलरेडी कोर्टात याचिका दाखल केली आहे हायकोर्टामध्ये. तर त्याची परवाच आता 6 नोव्हेंबरला त्याची पहिली तारीख होती, पण जस्टिस नव्हते, म्हणजे ॲबसेंट होते म्हणून ती म्हणजे ॲडजन करण्यात आलं आहे. आता ती परत आम्हाला तारीख मिळेल त्यावेळेला आता ती पुढे कारवाई पण होईल आणि प्लस आमचं हे पण असं आंदोलनाचं पण थोडंसं चालू आहे आणि आमचे ICT शिक्षक पण येणार आहेत आझाद मैदानात, कारण सगळ्यांनाच गरज आहे. आणि आम्ही 225 शिक्षकांनी याचिका टाकलेली आहे, पिटिशन टाकलेलं आहे की आम्हाला आमच्या ICT शिक्षकांचं समायोजन करण्यात यावं.
अच्छा, ज्याप्रमाणे आता सर म्हणाले शिक्षकांचा प्रश्न आहे, मॅडम म्हणाल्या की ज्या मदतनीस आहेत अंगणवाडीतल्या त्यांनासुद्धा, आशा वर्कर्स आहेत त्यांनासुद्धा या संदर्भात प्रॉब्लेम होत आहे. तर पुढची भूमिका काय असणार आहे सगळ्या कामगाराच्या वतीने, काय करणार आपण?
नाही, आता आम्ही काही भूमिका जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण लढाई सोडणार नाही. आता याच्या आपण जर आज बघतो याच्यावर तीव्र आपण आंदोलन करू, परंतु जे कॉन्ट्रॅक्ट पद्धती आहे ती तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी, कारण आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये किती नुकसान आहे सर्वांना माहिती आहे. कारण आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये एकदम कमी पगारमध्ये काम करावं लागतात. पण आमची एवढी मागणी कॉन्ट्रॅक्ट पद्धती ठेवा, तुम्ही सही कॉन्ट्रॅक्ट पद्धती ठेवा, आमदार खासदार पण कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवा ना तुम्ही, एक एक महिन्यासाठी सगळ्यांना ठेवा, म्हणजे आम्हाला चान्स मिळेल एक महिन्यासाठी, आम्ही पण आमदार होऊ. एकदा आमदार झाला तुम्हाला 50,000 पेन्सिल मिळते, 50-75,000 पेन्सिल मिळते, तुम्ही सगळ्यांना लागू होऊ दे ना ती 50,000 पेन्सिल. तुम्ही सर्वसामान्यांच्या कामगारांच्या पेन्सिल बंद करतात आणि तुमची काय पेन्सिल बंद करत नाही. आमची एवढीच मागणी आहे, जुनी पेन्सिल लागू व्हावी अशी मागणी करतो आणि
पुढची भूमिका काय असेल जर मागण्या पूर्ण झाल्या नाही?
पुढे एकदा आंदोलन कडक होईल आपण मागणी करतो, कंटिन्यू राहणार आहे.
म्हणजे कंटिन्यू चालू राहील. ठीक आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आझाद मैदानामधले हे जे सगळे सनई छत्रपती शासन पक्ष यांच्या वतीने जे कामगार आहेत त्या कामगारांचं इथे आंदोलन आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत यांचं जे आहे आंदोलन कंटिन्यूच असणार आहे. आणि अजून आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी सर आहेत. काय सर नाव आपलं?
हां, माझं नाव परशुराम बाबूराव लोखंडे. मी सनई छत्रपती शासन पक्षातर्फे मुंबई पोलीस विभागाचा अध्यक्ष म्हणून या पदावर काम करत आहे.
आणि पोलीस आपलं घरदार सोडून, आपलं कुटुंब वाऱ्यावर सोडून समाजाची सेवा करत असतं. पोलिसांना सगळे शिव्या देतात पण त्यांच्या व्यथा कोण जाणून घेत नाही. अर्थात त्याला काही पोलीसही कारणीभूत आहेत. तर माझ्या ह्या 20 वर्षापासूनचे काही अर्ज आहेत, तुमच्या समक्ष आहेत ते. तर मी त्याचा पाठपुरावा पण केला पण त्याला यश आलं नाही. मग मी आता ह्यांच्या माननीय सर्जेराव निकम साहेबांनी मला ही संधी दिली इथे कार्य करण्याची, तर त्या माध्यमातून मी आपल्या माध्यमातून आमचे CP साहेब, गृहमंत्री साहेबांना विनंती करतो की यापैकी आमच्या 15-20 मागण्या आहेत, त्यापैकी 2-3 महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की एक तर पोलिसांचं कर्तव्य आहे ते 8 तासाचं करण्यासाठी शासन निर्णय जारी करावा. दुसरी गोष्ट, तरुणपणात पोलीस आजारी पडत नाहीत आणि आजारी पडला तरी त्याला कर्तव्यावर बोलवलं जातं. आमच्याकडे तसे मेमो आहेत. तर जे निवृत्त झालेले पोलीस आहेत त्यांना ह्या कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ मिळावा हयातीपर्यंत. तो तरुणपणात काही कामाचा नसतो. जे तरुणपणात दुष्परिणामांना आम्हाला सामोरं जावं लागतं, अनियमित जेवण, अनियमित झोप, त्याचे दुष्परिणाम वृद्धापकाळात होतात आणि नेमकी त्याचवेळी ही कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ आम्हाला मिळत नाही. काही लोक लांब राहायला आहेत, वेस्टर्नचं सेंट्रल, सेंट्रलचं वेस्टर्न, हार्बरचा वेस्टर्न सेंट्रलला अशा बदल्यांचं धोरण आहे. त्या धोरणामध्ये, बदल्यांच्या धोरणामध्ये सुधारणा झाली तर त्याचा उपयोग पोलीस खात्याला होणार आहे. जर दादरचा शिपाई दादरला ठेवला तर तो रात्री 2 वाजता पण भेटणार तुम्हाला आणि 4 वाजता पण भेटणार, तो डोंबिवलीचा शिपाई नाही भेटणार तुम्हाला. तर धोरण राबवलं पाहिजे बदल्यांच्या बाबतीत योग्य प्रकारे. बरेचसे पोलीस अधिकारी, अंमलदार असे आहेत की त्यांना हप्त्यातून एक दिवस सुट्टी मिळत नाही. आत्ता हल्ली एक आमच्या पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केली होती या कारणास्तव की माझा नवरा मला वेळ देत नाही. हप्त्यातून एक दिवस सुट्टीही दिली जात नाही बऱ्याचशा पोलीस अधिकाऱ्यांना, अंमलदारांना.
पण बऱ्याचदा बंदोबस्त असेल त्याच वेळी त्यांना सुट्ट्यांचा प्रॉब्लेम येतो, इतर वेळेस ते वीकली असेल ना,
नाही, नाही, प्रत्येक वेळी बंदोबस्ताच्या वेळी तर आम्ही सुट्टी मागतच नाही, आम्ही घरी असलेलो कामावर येतो. पण इतर वेळी जेव्हा सर्वसाधारण परिस्थिती असते तेव्हा साप्ताहिक सुट्टी दिली पाहिजे, नैमित्तिक सुट्टी दिली पाहिजे. आता नैमित्तिक रजा ज्या वर्षाच्या अखेरीस आमच्या शिल्लक राहतात त्या लॅप्स होतात, मग त्याचा आम्हाला मोबदला द्या पोलिसांना किंवा त्या पुढच्या वर्षामध्ये वर्ग करा ना त्या रजा.
म्हणजे ते तिथे संपतात, जर त्या सुट्ट्या वापरल्या नाही तर त्याचा काय उपयोग नाही,
संपतात, वापरल्या नाही तर नाही, आम्हाला सुट्ट्या असतात त्या आम्हाला दिल्या जात नाहीत, पोलिसांना दिल्या जात नाहीत.
दिल्या जात नाहीत, मग त्याच्यानंतर मग त्याचा उपयोग पुढच्या वर्षी होऊ शकत नाही.
हां, होऊ शकत नाही. मग आमचे पोलीस काय करतात की बाबा आता नाताळ आहे किंवा एंडिंग आहे, सुट्ट्या असतात मुलांना म्हणून गावी जाऊया, तर त्या ह्याच्यात असं बघितलं जातं अधिकाऱ्यांकडून, तू केवळ रजा संपवण्याच्या हिशोबाने सुट्टी मागतोय. ते हे बघत नाहीत की ह्या सुट्ट्यांचा कालावधी आहे, थंडीचे दिवस आहेत, गावी चालले आहेत. त्यांचा दृष्टिकोन बदलतो की तुम्ही फक्त केवळ सुट्ट्या संपवण्यासाठी सुट्ट्या घेताय, मग नका देऊ तुम्ही सुट्ट्या, मग त्या सुट्ट्यांचा मोबदला तरी द्या किंवा त्या ज्या उर्वरित रजा आहेत शिल्लक राहिलेल्या त्या पुढील वर्षात वर्ग करा. तर या व इतर भरपूर मागण्या आहेत, त्या मी आता अर्ज सादर केलेला आहे आणि जवळजवळ
मग काय सकारात्मक उत्तर आलं?
अद्यापर्यंत काही नाही.
अच्छा, कोणाला भेटलं?
नाही नाही, मी फक्त अर्ज सादर केलेले आहे.
पण कोणाला अर्ज दिला होता?
मान्य पोलीस आयुक्त साहेबांना, गृहमंत्री साहेबा, बघा आरोग्य खात्याला दिलेला आहे, परत गृह खात्याला दिलेला आहे अर्ज. आणि आमच्या महिलांना साधी शौचाला जाण्याची सोय नाही आहे. बघा ताडदेवला आमच्या सरदार भाजीपावच्या बाजूला सार्वजनिक शौचालय आहे, तिथे युनिफॉर्मवर आमच्या महिला भगिनी पोलीसवाल्या अशा लाईनीत उभ्या असतात. ते म्हणजे ही शर्मेची बाब आहे. एवढं मोठं आज जगामध्ये पोलीस खात्याचं नाव आहे, मुंबई पोलीस खात्याचं, आणि त्या आमच्या महिला भगिनींना तिथे लाईन लावावी लागते युनिफॉर्मवरती शौचाला जाण्यासाठी. ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे आणि आपल्या माध्यमातून आपण विनंती करावी की बाबा आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात. आपण इथपर्यंत आमची दखल घेतली त्याच्याबद्दल आपले फार फार आभार.
ज्याप्रमाणे आपण पाहतो की सगळेच कामगार पोलीस खात्याचे असेल किंवा आशा वर्कर असतील किंवा इतर जे शिक्षक असतील, संगणक शिक्षक असतील, या सगळ्या जे कामगार आहेत, कामगार वर्ग आहेत, कंत्राटीकरणामुळे या कामगारांना कोणाला कामावरनं निलंबित केलं आहे तर सरकारी क्षेत्रामध्ये पोलीस खात्यांना व्यवस्थित ज्या सुविधा आहेत त्या होत नाही आहेत. त्यामुळे हे जे सनई छत्रपती शासन पक्षाच्या वतीने आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं आंदोलन असंच कायम असणार आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.